आपण एका अजरामर मराठी सक्सेसफुल सिनेमाचा रिमेक करतोय, ashihibanvabanvi. त्यामुळं सांगेल तसं नीट ऍक्टिंग झाली पाहिजे. ओके?
Yes sir.
हे बघ, मी तुला उगाच वारजेपुला खालून मजूर असताना सुद्धा इथं उचलून आणलाय ऍक्टर म्हणून काम करण्यासाठी. सडाक से उठा के स्टार बना दूंगा. ठीक आहे, रेडी? हा, ए
सर, मी डान्सर आहे सर.
थांब ना, तू का मारतोय मध्येच?
मला कोणी काम देत नाही ना, म्हणून मी प्ले बॉयची काम करतो.
प्ले बॉय?
आपलं प्ले बॉयची काम करतो.
पण कुठं पण वाजू नकोस, ठीक आहे? जेव्हा हवं तेव्हा वाजव. हा, ओके, रेडी? हा, हे बघ, तुझा डायलॉग आहे, हा माझा बायको पार्वती, नवऱ्यानं टाकली हिला.
Yes sir.
Okay, ready?
Action.
हा माझा बायको पर्वती, नवऱ्यानं फेकलं हिला.
अरे अरे पर्वती नाही रे, पर्वती तिकडं, ही पार्वती. हा माझा बायको पार्वती, नवऱ्यानं टाकली हिला.
सर, येस सर, मी करतो, मी करतो सर. डन.
ऍक्शन.
हा माझा बायको पनवती, नवऱ्यानं धुतलं हिला.
अरे असं बोलून तू मला का पनवती लावतोय? हा, सिंपल डायलॉग आहे. हा माझा बायको पार्वती, नवऱ्यानं टाकली हिला.
Yes sir.
कळलं का? आणि आता जर जमलं नाही ना,
सॉरी सर, आता मी घेणार, घेणार सर, घेणार. विश्वास ठेवा सर माझ्यावर.
कळलं का? अरे थांब ना तू, थांब. Ready ready and action.
हा माझा बायको पर्वती, शनिवार वाडा मार्गे सारसबागेला गेली, नवऱ्यानं बोचकली हिला.